नमस्कार, आत्ता आपण जगप्रसिद्ध असणाऱ्या त्रिवेणी संगमावर आहोत प्रयागराज येथे. आत्ताच आम्ही प्रयागराजला स्नान केलं. या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचा संगम आहे. याच्यामध्ये गंगा नदी जी आहे ती गंगोत्रीवरून येते, यमुना नदी या ठिकाणी यमुनेतरून येते आणि मध्ये इथे या तिन्ही नद्यांचा, सरस्वती नदी या ठिकाणी गुप्त आहे, तिन्ही नद्यांचा संगम होतो. या असणाऱ्या पवित्र स्थळी हा जो मागे किल्ला आपल्याला दिसतोय तो किल्ला या ठिकाणी आहे. या किल्ल्याच्या संदर्भाने थोडासा आपण आज इतिहास पाहणार आहोत, काही वाचन जे झालं त्याच्यानुसार. हा जो किल्ला आहे हा किल्ला अकबराने बांधलेला आहे, सम्राट अकबराने मागितला बांधलेला आहे. या किल्ल्याच्या बाबतीमध्ये अशी एक कथा सांगितली जाते की हा किल्ला ज्यावेळेला अकबराने बांधला त्याच्या अगोदर याच ठिकाणी किल्ल्याच्या त्या बाजूला एक अक्षयवट वृक्ष नावाचा एक वृक्ष आहे. त्या वृक्षाची कथा अशी सांगितली जाते की भगवान राम ज्यावेळेला इथे आले आणि इथे येऊन त्यांनी जेव्हा स्नान वगैरे केलं, श्राद्ध केलं आणि श्राद्ध करून ज्यावेळेला ते इथे मुक्कामाला थांबले आणि मुक्कामाला थांबल्यानंतर त्या ठिकाणी एक शिवलिंग त्यांनी स्थापन केलं. काही काळानंतर ते शिवलिंग त्या ठिकाणी राहिलं नाही, ते शिवलिंग जमिनीत गेलं आणि तिथे एक विहीर तयार झाली. त्या विहीरच्या शेजारीच हे अक्षय वटवृक्ष हा आहे. व पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला इथे अकबराचं येणं झालं अनेक वर्षानंतर, पुढे हा जो ही जी विहीर आहे ही विहीर, या विहिरीमध्ये सरस्वती नदी असल्याचं लोक मानायचे आणि तिथं आत्महत्या करायचे. मग असं तिथे एक चिनी प्रवासी आहे, त्या चिनी प्रवाशाने इथलं जे गॅझेट आहे त्या गॅझेटमध्ये असं लिहून ठेवलंय की या ठिकाणी जी अक्षय वटवृक्षाच्या खाली असणारी विहीर आहे त्या विहिरीमध्ये असंख्य लोकांचे सापळे सापडले होते. म्हणजे नंतरच्या काळामध्ये रामप्रभू ज्यावेळेला गेले तिथे तिथं शिवलिंग न राहता तिथे मृत्यूचा सापळे भरपूर लोकांचे सापडले. पुढच्या काळामध्ये शंभर सॉरी एक हजार वर्षानंतर जेव्हा अकबराचं इथे येणं झालं त्यावेळेला अकबराचं येणं झाल्यानंतर अकबराला तिथलं असं सांगितलं जातं, ही एक लोककथा आहे की तिथल्या पुजाऱ्याने अकबराला सांगितलं की तू पूर्वीच्या काळी मुकुंद नावाचा एक ब्रह्मचारी होतास, एक संन्यासी होतास आणि तू इथे तप केलं आणि तप करून तुझ्याकडनं गायीचा अपराध झाल्यामुळे तुला याच कुंडामध्ये, याच विहिरीमध्ये तुला आत्महत्या करावी लागली. तू काय कर, तू पूर्वीच्या जन्माचं पातक जाण्यासाठी तू इथे मोठं काहीतरी एक मंदिर बांध की जेणेकरून लोक इथली आत्महत्या बंद करतील आणि या ठिकाणी तुझं काहीतरी देवाचं दर्शन लोक घेतील. म्हणून या ठिकाणी अक्षय वृक्षाच्या खाली एक पाताळेश्वराचं मंदिर बांधण्यात आलं आणि त्याचबरोबर त्याच्याच बाजूला असणारा हा जो आपण किल्ला पाहतोय त्या किल्ला हा अकबराने किल्ला बांधायला घेतला. हा जो तुम्ही सगळा किल्ला पाहताय त्या किल्ल्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते अतिशय भव्य दिव्य आहे. म्हणजे असं सांगितलं जातं, गॅझेटमध्ये अशी नोंद आहे की हा किल्ला बांधण्यासाठी जवळपास पंचेचाळीस वर्ष लागले होते आणि पंचेचाळीस वर्ष वीस हजार कामगार, वीस हजार बांधकाम कामगार इथे काम करत होते, तेव्हा कुठे जाऊन हा किल्ला या ठिकाणी बनला गेला. अकबराने हा बांधला. अकबर जरी हिंदू मुस्लिम म्हणजे मुस्लिम राजा असला तरी सुद्धा अकबराने त्या ब्राह्मणाच्या मानण्यावरून हा किल्ला बांधला आणि फार वर्ष या किल्ल्याला लागली. या किल्ल्यासाठी लागणारे जे दगड आहेत त्या दगडाच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं. आता इथे आसपास जर तुम्ही पाहिलं तर कुठंच अशा प्रकारचा दगड नाहीये, पण थोडंसं त्या बाजूला म्हणजे काशीवरून काशीच्या बाजूला आपण जर पुढे गेलो तर तिथे नदीमध्येच एक मंदिर आहे सीता सीता मातेचं. त्या ठिकाणी सीता माता राहिल्या होत्या असं सांगतात. त्या मंदिराच्या आसपास असणारा जो प्रदेश आहे त्या प्रदेशावरून दगड इथं नावेने आणण्यात त्या ठिकाणी आली होती आणि नावेने आणून या ठिकाणी या सगळ्या या किल्ल्याचं बांधकाम झालं होतं. आणि भव्य दिव्य असा असा हा जो किल्ला आहे तो असंख्य वर्ष पंचेचाळीस पन्नास वर्ष काम करून शेवटी बांधला गेला. आणि पुढच्या काळामध्ये अकबराने हा त्याच्या सैन्यासाठी वापरला. पुढच्या काळामध्ये मग मुघल सरकाराकडून इंग्रज सरकाराकडे हा हस्तांतरित झाला काही तहाच्या माध्यमातून. आणि इंग्रज सरकारच्या काळामध्ये सुद्धा इथे मिलिटरी म्हणजे सैन्य राहत होतं, सैन्याची काही तुकड्या इथे राहायच्या, काही शस्त्र राहायचं. आणि मग पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेला भारताचं आपण भारत भारत स्वतंत्र झाला त्यानंतर सुद्धा पूर्णपणे भारत सरकारच्याच आधिपत्याखाली हा किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये कोणीही पर्यटक जाऊ शकत नाही. सैन्याच्या काही तुकड्या अथवा काही शस्त्रास्त्र या ठिकाणी आहेत. आणि असा हा किल्ला आता आपण सुंदर अशा या किल्ल्याजवळ आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता. चालेल, धन्यवाद.